मला सांगा, तुमची काय मागणी आहे? तुम्ही आता निवेदन दिलं.
आज आम्ही जालना या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे, कारण हैदराबाद गॅजेटनुसार ST प्रवर्गामध्ये समाविष्ट करून घ्यावं म्हणून आम्ही इथं उपोषणालासुद्धा बसलो होतो जिल्हा कलेक्टर ऑफिससमोर. पण जसं पाहिजे तसा रिस्पॉन्स नाही प्रशासनाकडून. तर त्यासाठी आम्हाला एक जालना ते मुंबईपर्यंत आम्हाला पायी दिंडी काढायची आहे आणि 3 तारीखपासून आम्ही पायी दिंडीला सुरुवात करत आहोत. दसरा झाला की दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशीपासून आम्ही पायी दिंडीला सुरुवात करत आहोत आणि पायी दिंडीला आम्ही नाशिक मार्गे जाणार आहोत. दररोज 20 या 25 किलोमीटर आम्ही पायी दिंडी चालणार. त्या ठिकाणी 25 किलोमीटर झालं की आम्ही त्या ते मुक्काम आराम करू, मुक्काम करू. आणि 21 तारीखला दिवाळी आहे. आम्ही दिवाळी हा आझाद मैदानावर आम्हाला साजरी करायची आहे, कारण की शासनाला प्रशासनालासुद्धा समजायला पाहिजे की बाबा बंजारा समाज हा मुंबईला येतो आहे, दिवाळी इथं साजरा करतो आहे. हां, दिवाळी इथं साजरा करतो आहे, कारण की आम्ही दिवाळी कशासाठी साजरा करतो आहे की बाबा आम्हाला आरक्षण भेटावं, आरक्षण मिळावं, यासाठी आम्ही आझाद मैदान 21 तारीखपासून आम्ही आमरण उपोषण करणार आहोत. पण 21 तारीखपर्यंत जो हा 17 दिवसात जो आमचा दिवसाचा जो टप्पा राहील हा आम्ही पायी दिंडीमार्फत आम्ही आझाद मैदान हा आम्ही कवर करणार आहोत. आणि सोबत जे आहेत आमचे बंजारा समाजाचे बांधव रस्त्याला जे काही जुटतील हजारो संख्येने आमच्या पाठीमागे मुंबईकडे आम्ही रवाना होऊ. 3 तारीखची सुरुवात आहे आणि आम्हाला 21 तारीखला आझाद मैदानावर आम्ही लाखोनी तिथं आमचा बंजारा समाज हा येईल याला ही आम्हाला खात्री आहे. मी श्रीकांत राठोड, उपोषणकर्ता खांडेकर.
हे बघा, बंजारा समाजाचा हक्क अधिकारासाठी आम्ही या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही 7 दिवस उपोषण केलं आहे. बंजारा समाजाच्या सगळ्या मागण्या आम्ही प्रशासनाकडे मांडल्यात. ते पाहिजे तसं प्रशासन कोण आम्हाला असं ठोस पुरावा मिळाला नाही, तरी माननीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती करून आम्ही जालना ते मुंबई अशी पायदिंडी काढत आहोत आणि आमच्या सर्व गोर बंजाराचा जो महत्त्वाचा दिवाळी हा सण आम्ही आझाद मैदानावर साजरी करणार आहोत आणि विजयादशमीच्या निमित्त आम्ही आमच्या बंजारा समाजाचा विजय हा नक्कीच होईल अशी मी माननीय मायबाप सरकारकडे विनंती करीत आहे.
नाव का?
हरीश राठोड.